नमस्कार मित्रांनो, स्मार्ट मराठी ज्ञानगंगा या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अतिशय सुंदर असा व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. मंडळी, आज आपण देवांना आंघोळ कशी घालायची आहे तो व्हिडिओ बघणार आहोत. मित्रांनो, आपण रोज आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, परंतु देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळत पाळावे लागतात. आता हे नियम कोणते आहेत तर ते बघा. अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचं पूर्ण फळ मिळतं. आपण सर्वजण आपल्याला घरामध्ये देवपूजा करतो, तुटकी फुटकी का होईना, कशी का होईना, आपण आईवडिलांनी किंवा आजी आजोबांनी केली असेल जशी देवपूजा करत होतो त्याचे पाहून आपणही देवपूजा करायला शिकलो असतो. आणि आपण असेही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमाचं पालन जे आहे ते अवश्य केलं पाहिजे. तुम्ही जर या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या काही गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळेल असतं. का आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं फळ काहीच मिळत नाही, किंवा त्यांच्या घरामध्ये काही दोष लागत असतात, घरातील अडचणी संपतच नाही. तर दोष का लागतात तर तुम्ही देवपूजा देवपूजा करताना या काही गोष्टीचे तुमच्याकडून कळत न कळत व चुकीने करायच्या राहून जातात. कोणत्याही गोष्टी कोणत्या तसेच देवपूजा करत असताना देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचे उपाय कसा करावा हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर तुम्हाला परमेश्वराचे कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहो असे तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे.
आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, दूर हे लावत असतो. आपण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही विवाह शेवटी लावता तोच दिवा तुम्हाला सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूने लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे. आता कित्येक जण बघा, गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला असं घे आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही त्याला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन तयार करा. देवपूजा करायला बसले आहे. देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्राचं तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे काय करायचं, खाली बसून पूजा तर करायचीच आहे ना, नाही बसायला घेतलं तर काय होईल. परंतु कसं करून आसन करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते. याचे देखील दोष आपल्यालाच लागते, आपल्या घराला लागत असतो आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात असतात. देवपूजा तुम्ही करताना तुम्ही एक बसायला आसन घेत जा. यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेली अंघोळीचे पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक मोठं भांडं घेतो, एक मोठी कटोरी किंवा एक तांब्यानं घेतलेलं त्याच्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्याच्यामध्येच बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण पण बरेच जण या पद्धतीने देवांना आंघोळ घालतात, तर आपल्याला असं करायचं नाही आहे. किंवा तुम्ही काय करता, एक कटोरी किंवा एक भांडं घेता, त्यामध्ये सर्व देव ठेवतात आणि सर्व देवांना तुम्ही तांब्याने पाणी घेऊन असतात. तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही आहे. यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष हे लागत असतात. तुम्ही काय करायचं आहे, सर्व देव तुम्ही एका सामान्य किंवा एका ताटात काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एका तांब्याच्या तांबा भरून तुम्ही पाणी घ्या. ज्या भांड्यात तुम्हाला देवांना उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच त्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. किंवा आणि आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कापडावरती ठेवून दुसरी मूर्ती हातात घ्या आणि उजव्या हाताने त्या मूर्तीवरूनही पाणी घाला. बोटाने ही मूर्ती चोळून त्या आणि अशा पद्धतीने तुम्ही एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने धुवून आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एक भांड्यातून एखाद्या छोटासा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा, मग आंघोळ घाला. किंवा एक छोटासा पाट किंवा छोटासा चौरंग मिळतो तो घ्या, तो पाट तुमच्या भांड्यामध्ये ठेवा आणि त्या पाटावरती मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवाला आंघोळ घालू शकता. आणि तुम्हाला देवांना कधीही एकत्र आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एकत्र बादलीमध्ये सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपण तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ आपल्याला हे संपूर्ण मिळायला हवं. आपल्याला देवपूजा ही करायची आहे. त्यानंतर बघा, आपण जे देवपू देवांना आंघोळ घातलेलं पाणी जे आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घालतात घातलं जातं. आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही आहे. तुळशी ही एक स्वतंत्र पवित्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप आहे. तुळशी माता आहे, त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी तुळशीला कधीही घालू नका. त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात लागतात असतात. आता हे आंघोळीचे घातलेले देवाला पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाला टाकू शकता. फुलांच्या किंवा इतर झाडांना कुंड्यामध्ये असतील तर त्या तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे. हे पाणी तुम्ही कधीच रस्त्यावर किंवा पायंदळी तुडवेल अशा ठिकाणी टाकायचं नाही आहे किंवा वॉशिंग बेसमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही आहे. पाणी कोण कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही आहे. तर हे पाणी आता काही ठिकाणी झाड नसतील तर किंवा लोक
फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडे नसतील व कुंड्या नसतील तर अशा वेळेस त्यांनी फ्लॅट खाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे झाड असतील तर गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीही झाडं नाहीत तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूची जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं पवित्रही राखलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणते घ्यायचे, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्यालाही असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, नंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवस येत नाही, पाच दिवसांनी येतो किंवा आठ आठ दिवसांनी येतो, त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं? तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतो ना त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा एका हंड्यामध्ये तुम्ही स्वातंत्र्य तुमच्या देवासाठी तुमच्या देवघरामध्ये एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही ते पाणी वापरून तुमच्या देवाला आंघोळ घालू शकता. कारण ज्या पाण्याने ज्या पाण्या ज्याच्याकडे वरच्या टाक्या पाणी असतं ते डायरेक्ट तुमच्या किचनमध्येच पाणी येतं असतं. तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी त्यांच्याकडे बघा, त्यांच्याकडे पर्याय नसतो. त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात आधी पहिल्यांदा देवपूजेचे पाणी भरून घ्यायचे आहे. त्या नळाचे पाणी काढून ठेवायचे आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलचे दोन थेंब टाकून त्या पाण्याचे तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तर चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही आहे किंवा पारुशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही आहे किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनाही बिना आंघोळ करता हात लावून द्यायचा नाही. आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा किंवा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा आहे? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्याला डाव्या हाताने तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहे. किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ती फुलं खडा करून शकता. हे बघा, त्याचे निर्माण पण होऊ होत आणि याची योग्य ठिकाणी होते. आणि देवाची फुले आपल्याला कचरा कधीही टाकायचा नाही किंवा कुठेही आजूबाजूला फेकायचा नाही, निश्चित तुडवायचा नाही. यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतात. आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील, जेवढ्या वस्तू असतील, आपल्याला हे पवित्र राखायचं आहे. जशी फुलं तुम्ही घरात सुकून ठेवू नका की घराच्या आजूबाजूलाही कुठेही कशी फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागेल, पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथं ठेवायची आहे. त्यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्याला देवघरातील दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचं आहे. तसंच त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही त्यांच्या मूर्तीलासुद्धा अष्टगंधच लावा. आपल्याकडे आपल्याकडे तर गुलाल अष्टगंध असेल तर ते लावा. आपल्याकडे बघा, भगवान शंकराची मूर्ती असेल तर.
शिवपिंड घरामध्ये असेल तर बघा, आपल्याला कधीही चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. तर आपल्याला भगवान शिवाची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे. भस्म नसेल तर तुम्हाला चंदन किंवा गुलाल लावायचा आहे. आपल्याकडे जर विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला सुद्धा आपल्याला रुक्माईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि विठ्ठलाला भस्म किंवा अष्टगंध लावायचा आहे. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावलं तर चालेल. ज्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या गोष्टी आपल्याला पालन करायचं आहे. स्वामी समर्थाची मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीच लावायचं नाही आहे. तर अशा छोट्या छोट्या ज्या चुका आहेत त्या गोष्टी आपण पालन करायला हवं, देवघरामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती देवाला लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ही राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारतात, सुपलीत भरून घेतात येतात व ते कचऱ्यामध्ये टाकतात. तर असं करायचं नाही. तर ही जी राख आहे किंवा आपण धूर लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादा झाडू असेल तर त्यामध्ये त्या कुंडीमध्ये तुम्ही त्याच उपयोग खत म्हणून देखील करू शकता, त्यामध्ये टाकू शकता. याची योग्य ही विल्हेवाट देखील होत आणि आपल्या घराला दोष देखील लागत नाही. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत. आ आता काही वेळा आपण फुले जी आहे तर ती फुले आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फुले वाहतो. फ्रीजमध्ये जी फुले आहे तर ती ताजी राहत नाही, तर ते चालेल, परंतु कधीही सुकलेली फुले आपल्याला देवांना अर्पण करायची नाही. त्यामुळे त्याचप्रमाणे आपल्याकडून फुलं जर जमिनीवर पडतील तर ती फुलं उचलून देखील आपल्याला कधीही देवांना वाहायची नाही आहे. ही फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं चुकूनही आपल्याला देवांना वाहायची नाही आहे. बऱ्याच वेळा घरामध्ये लहान मुलं असतात आणि त्यांना फुलांचा वास घेण्याची सवय असते आणि आपण काय करतो, तीच फुलं देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही आहे. फुलं वाहताना ती कधीही हातात घेऊन वाहायची नाही आहे. आपल्याला फुले एका ताटातील घ्यायची आहे आणि त्यानंतर ती एका एक एक करून सर्व देवांना फुले वाहायची आहे. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला कळत नाही, आपल्याकडून त्या घडतात असतात, त्यामुळे त्याचे दोष आपल्याला हे लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसताना आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे. आता काहीच्या घरामध्ये देवघरात जे आहे मंदिर जे आहे तर ते जाग आभाईवर टांगलेले असते किंवा ते उंच उंच असते, त्यामुळे त्यांना उभं राहून देवपूजा करावी लागते. तर तुम्ही म्हणता आता उभे राहून देवपूजा करायची तर मग बसायला आसन कशाला घ्यायचं? तर तुम्ही काय करायचं, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवर थांबून देवपूजा करू नका. पा पायाखाली ठेवायला आसन घ्या आणि मग तुम्ही देवपूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरामध्ये जो दिवा लावतो तो दिवा कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. दिवा बघा, जेव्हा आपण देवी देवतांसाठी लावत असतो तर तो आपल्याला जमिनीवर ठेवायचा नाही, तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा जो आहे तर तो देवाला लावू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांचे मनापासून आभार मानते.